नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे की नॉन क्रिमिनल हे कसे काढायचे याची संपूर्ण माहिती आपण आज व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच यासाठी तुम्हाला फक्त पाच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. ती पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणती अपलोड करायची आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला जास्तीचे डॉक्युमेंट्स हे अपलोड करायची नाही आहे. यामध्ये जर तुम्ही जास्तीचे डॉक्युमेंट्स जर अपलोड केली तर त्यामध्ये खूप काही व्हेली जे आहे किंवा जे काही अप्लिकेंट आहे ते बारा ते तेरा डॉक्युमेंट अपलोड करतात, त्यामुळे तुमच्या जे अप्लिकेशन आहे ते रिजेक्ट होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असते. तर तुम्हाला जास्तीचे डॉक्युमेंट्स न अपलोड करता फक्त पाच डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहे. तुमचा अर्ज हा शंभर टक्के अप्रुव्हल करण्यात येईल. त्यानंतर ज्या व्यक्तीचे महिलेचे लग्न झाले असेल, तर ज्या मुलीचे लग्न झालेले आहे तर त्या व्यक्तीच्या जे नॉन क्रिमिनल आहे ते कसे काढायचे ते सुद्धा आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर यामध्ये आपण म लग्न झालेल्या महिलाचेच नॉन क्रिमिनलसाठी अर्ज करणार आहे. तर यासाठी तुम्हाला कोणत्या नावाने अर्ज करायचा आहे, लग्न झाल्यानंतर जे वडिलाचे नाव असते त्या वडिलाच्या नावाने करायचं आहे किंवा हजबंडच्या नावाने करायचा आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर mahaonline I डीमधून अर्ज करण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे तुम्हाला तुमचा V L E log in I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला नॉन क्रिमिनल काढण्यासाठी यामध्ये सर्च करायचं आहे, सर्च बारमध्ये नॉन क्रिमिनल. तर मी इथे जे काही आपण डॉक्युमेंट्स काढत असतो ते इथे दाखवले जाते, जसं ॲफिडेविट नॉन क्रिमिनल. तुम्ही नॉन क्रिमिनलवर क्लिक केलेलं आहे किंवा तुम्ही या सर्च बारमध्ये क्लिक करूनसुद्धा काढू शकता. त्यामुळे मी इथे इंग्लिश लँग्वेज ही सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही नॉन क्रिमिनल डोमिसाईल किंवा caste certificate काढत आहे, जर तुम्ही इन्कम करायचं आहे तर तुम्हाला इथे मराठी चालेल. तर इथे मी इंग्लिश सिलेक्ट केली आहे. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म येईल. तर हा फॉर्म तुम्हाला संपूर्णरित्या भरायचा. तर आपण महिलेचे ज्यांचे लग्न झालेले आहे त्या व्यक्तीचे इथे नॉन क्रिमिनल काढणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला इथे कुमारी सिलेक्ट करायचं आहे. लग्न झालेले असो किंवा नसो, तर मुलीचे असेल तर तुम्हाला इथे कुमारी सिलेक्ट करायचं आहे. आणि तुम्हाला त्यांच्या हजबंडच्या नावाने न काढता त्यांच्या वडिलाच्या नावाने काढायचं आहे. लक्षात द्या, महिलाचे लग्न झालेले असो, कितीही वर्ष झाले असो, तर तुम्हाला त्यांच्या हजबंडच्या नावाने न काढता त्यांचे जे काही स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर जे काही नाव असेल त्याच नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि जर महिला ज्या गावची असेल, जर तुम्ही mahaonline I डीमधून करत असाल तर महिला ज्या गावची असेल त्याच गावच्या सेतूमध्ये किंवा त्या गावच्या तहसील सेतूमध्ये जाऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. कारण तुम्ही जर अमरावती डिस्ट्रिक्टमधली जर महिला मुलगी असेल ती लग्नाच्या आधी आणि तिला जर नागपूर जिल्ह्यामध्ये जर दिलं असेल तर ती त्या नागपूर जिल्ह्यातून अर्ज करू शकत नाही. त्यामध्ये तुम्हाला तिथून एकोणीसशे पन्नासचा पुरावा मिळत नसतो. त्यामुळे तुम्हाला तिथे जाऊनच तुम जर मुलगी अमरावतीची आहे तर अमरावती जिल्ह्यातच जाऊन जिचे जे पण प्रॉपर गाव असेल त्या गावातून तुम्हाला अर्ज करायचा आहे किंवा तिच्या तहसील कार्यालय जे काही तहसील येत असेल तिथून तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुम त्यांचे जे पण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर नाव असेल म्हणजेच वडिलाकडले नाव असते तर ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. खाली त्यांच्या हजबंडचे नाव न टाकता त्यांच्या वडिलाचेच नाव टाकायचे खाली फादर्स नेममध्ये आणि त्यांची डेट ऑफ बर्थ जी पण असेल ती टाकायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे त्यांचं जे पण व्हिलेज असेल ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे ॲड्रेसमध्ये आहे. त्यानंतर त्यांचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जे पण त्यांचं गाव असेल ते गाव सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्हाला पिनकोड टाकून घ्यायचा आहे. लक्षात द्या, संपूर्ण ॲड्रेस संपूर्ण माहिती तुम्हाला त्यांच्या वडिलाच्या नावाचीच फिल करायची आहे. हजबंडच्या नावाचं तुम्हाला काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचं जे पण असेल तर अप्लिकंट जर अठरा वर्ष क कंप्लीट असल्यामुळे इथे आपण स्वतः सेल्फ टाकलेला आहे, सेल्फ टाकायचा आहे. त्यानंतर त्यांची जे पण कास्ट असेल ती कास्ट टाकायची आहे. तर माई ओ बी सीमध्ये जे पण कास्ट येत असतात त्या संपूर्ण इथे दाखवल्या असतात. तुम्ही ते जे पण असेल तर तेली असल्यामुळे इथे तेली टाकलेलं आहे. त्यानंतर तीन वर्ष इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे नॉन क्रिमिनलच्या ह्याच्यात. त्यानंतर तीन वर्षाचे इथे उत्पन्न तुम्हाला टाकायचं आहे. तर तुमच्याकडे ती तीन वर्षाचे तहसीलदाराचे उत्पन्न असणे जरुरी आहे, ते तुम्हाला आधी काढायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला नॉन क्रिमिनलसाठी अर्ज करायचा आहे. तुम्ही ते तीन वर्षाचे उत्पन्न काढलेले आहे तहसीलदाराचे, तर इथे तुम्हाला ज्यामध्ये त्यामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तहसीलदाराच्या उत्पन्नावर जे पण उल्लेख केला असेल तर अशा प्रकारे तुम्हाला इन्कम काढायचा आहे तीन वर्षाचं. त्यामध्ये जे काही तुमचे दाखवलं असेल ते इन्कम ते त्यानुसार पर्टिक्युलर भरायचं आहे, कारण ते पण सुद्धा आपण अपलोड करत असतो. आणि काही लोक काय करतात यामध्ये उत्पन्न काही वेगळे दाखवलं असते आणि त्यामध्ये वेगळे फील करतात, तर अशा याच्यामध्ये तुमचा अर्ज हा नाकारला जातो. आणि जर तुम्ही अर्ज नाकारला गेला असल्यास तर जर तुम्ही जे फिलअप केलेली माहिती आहे ती कधीही तुम्हाला दुरुस्त करता येत नाही. संपूर्ण माहिती तुम्हाला बाकीचं काही फिल करायचं नाही, जे मी इन्कम सांगितलं आहे तोच कॉलम फिल करायचा आहे. जेवढं मॅन्डेटरी आहे तेवढंच फिल करायचं आहे, बाकीचं फिल करत बसायचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रि कशासाठी हवा आहे रिझन टाकायचं, तर फॉर एज्युकेशन तुम्हाला रिझन टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जे पण काही पण कामासाठी हवं असेल, नोकरीसाठी हवं असेल किंवा काही, ते तुम्ही इथे फिल करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण फॉर्म भरायचा आहे, बघून घ्यायचा आहे. जर संपूर्ण फॉर्म व्यवस्थित असेल तर तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण स्पेलिंग चेक करून घ्यायचं, त्यांचं फादर्सचं स्पेलिंग, त्यानंतर त्यांचं जे पण स्पेलिंग असेल ते त्यांच्या स्कूल लिव्हिंगप्रमाणे आहे किंवा नाही ते सर्व संपूर्ण बघून घ्यायचं आहे. त्यानंतर कास्टप्रमाणे सुद्धा असणे जरुरी आहे. त्यानंतर तुम्हाला इथे येस किंवा नो करू शकता, तर मी सांगेल तुम्हाला येस कराय, ॲफिडेविट जे आहे ते येस करायचं आहे. त्यानंतर I agree करून इथे प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर click here to upload document यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळतो. इथे सर्वात आधी तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लावायचं आहे. तर ज्या पण महिलेचे आपण ज्या पण मुलीचे लग्न झालेल्या मुलीचे अर्ज करत आहे तर त्यामुळे इथे तुम्हाला त्यांचे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लावायचं.
तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर यामध्ये सर्वात आधी तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जोडायचं आहे महिलेचं, त्यानंतर तुम्हाला इथे त्यांच्या वडिलाची टी सी जोडायची आहे, त्यानंतर कास्ट जोडायची आहे आणि त्यांचे जर आजोबाची टी सी असेल तर ती जोडायची आहे आणि अधिकार अभिलेख पंजी म्हणजेच तुम्हाला एकोणीसशे पन्नासचा पुरावा जोडायचा आहे. तर हीच पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. याची संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे आणि तीच डॉक्युमेंट्स ओरिजिनल तुम्हाला जोडायचं आहे, एक पण झेरॉक्स जोडायची नाही. त्यानंतर प्रोसीड नेक्स्टवर करून तुम्हाला इथे त्यांचं एक पिक्चर अपलोड करायचा आहे किंवा त्यांचा जो पण पिक असेल तर शक्यतो तुमच्याकडे वेबकॅम असेल तर वेबकॅमनीच फोटो अपलोड करा. काही जिल्ह्यामध्ये वेबकॅमशिवाय फोटो घेत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे जर अपलोड केला तर तुमचा अर्ज हा नाकारला जाऊ शकतो. तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जर चालत असेल तर तुम्ही अपलोडसुद्धा करू शकता. तुम्ही इथे अपलोड करून घेणार आहे, पण मी तुम्हाला सांगेल की शक्यतो जर तुमच्याकडे वेबकॅम असेल तर वेबकॅमनी अपलोड करून घ्या. त्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर पे नाऊ या बटनवर क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जे पण वॉलेट असेल त्या वॉलेटमधून तुम्हाला तेहतीस रुपये तेहतीस रुपये साठ पैसे पेमेंट होईल. ते पेमेंट तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ही प्रिंट घ्यायची नाही. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नेक्स्ट प्रिंट मिळेल. तर नेक्स्ट प्रिंट जी तुम्हाला आहे ती अशा प्रकारे ही प्रिंट मिळेल. तर ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. तर ही प्रिंट देऊन तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. यांचे आठ ते दहा दिवसात तुमचे नॉन क्रिमिनल येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. बाकीची संपूर्ण माहिती तुम्हाला फिलअप करायची नाही. जेवढं मी सांगितलं आहे तेवढंच तुम्हाला फॉर्ममध्ये फिलअप करायचं आहे. जेवढं मॅन्डेटरी आहे तेवढंच फिल करायचं आहे आणि जी डॉक्युमेंट्स सांगितले आहे ते फक्त जी पाच डॉक्युमेंट्स सांगितले आहे तीच पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक पण डॉक्युमेंट्स अपलोड करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण माहिती आहे. जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते बघून तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट्समध्ये दाखवलेले आहे, ते तुम्हाला बघून घ्यायचे आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि ती डॉक्युमेंट्स तुम्हाला योग्यरित्या जोडायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ होता. आता यामध्ये जर तुम्हाला काही त्रुटी येत असेल, काही शंका असेल तर नक्की कमेंट्स करा आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.